नमस्कार मंडळी, तुम्ही पाहू शकता आपले मिरचीचे लोणचे अगदी जबरदस्त झाले आहे. या लोणच्यावर मी राहिलेले थोडे तेल ओतले आहे. या मिरचीच्या लोणच्याचा मसाला असा जबरदस्त झाला आहे की सर्व मसाल्यात मिरची छान एकजीव झाली आहे. असा मसाला तयार केला ना तर नक्कीच एक ऐवजी 2 चपात्या जास्त खाल. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला आपल्या किचनमध्ये मिरचीचे चटपटीत लोणचे करून दाखवणार आहे. हे लोणचे बनवत असताना मी खूप टिप्स दिल्या आहेत, तर रेसिपी पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. मी दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही हे लोणचे बनवले ना तर आपले हे लोणचे अजिबात खराब होणार नाही, बुरशी लागणार नाही, 1 ते 2 वर्ष आरामात टिकेल. इथे मी कमी तिखट असलेल्या पाव किलो मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही जास्त तिखट मिरच्या देखील घेऊ शकता. या मिरच्या मी 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर आपल्याला या सर्व मिरच्या सुती कापडावर पसरवायच्या आहेत. त्या व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या आहेत. या सुती कापडाने आपल्याला त्या मिरच्या व्यवस्थित पुसून कोरड्या करून घ्यायच्या आहे. नंतर या मिरच्या आपल्याला पंख्याखाली कोरड्या होण्यासाठी ठेवायच्या आहेत. या मिरच्या पंख्याखाली कोरड्या होत आहेत तोपर्यंत आपण या मिरचीसाठी लागणारे मसाले घेऊया. इथे आपल्याला 2 चमचे धणे, 2 चमचे बडीशेप, 4 चमचे मोहरीची डाळ, 2 चमचे कलौंजी, 2 चमचे मोहरी, 1 चमचा जिरे घ्यायचा आहे. या मसाल्यांमध्ये कलौंजी हा खूप महत्त्वाचा आहे. कलौंजीमुळे मिरचीच्या लोणच्याला खूप छान चव येते. आता हे सर्व मसाले आपल्याला हलके भाजून घ्यायचे आहेत. त्यामधील जो काही ओलावा असेल तो नाहीसा होईल, परंतु हे मसाले 2 मिनिटभर परतायचे आहेत, नाहीतर जास्त जर भाजले तर करपले जातील आणि आपला मसाला चवीला कडू होईल आणि त्यामुळे आपले मिरचीचे लोणचे कडू होईल. हे सर्व मसाले एक एक करून परतून घेऊया.
आता हे सर्व मसाले भाजून झाले आहेत, ते आपल्याला थंड करायला ठेवायचे आहे. इथे मी एका बाजूला 150 ग्रामच्या आसपास तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. हे तेल आपण जेवणामध्ये वापरतो तेच आहे. तेल पंख्याखाली थंड करायला ठेवूयात. तेल पूर्णपणे थंडगार झालं पाहिजे. तेल थंड होते तोपर्यंत आपण मिरच्या कापून घेऊया. सुरुवातीला मिरच्यांचे देठ काढूया आणि आपल्याला मिरचींना अशा प्रकारे उभा चीर देऊन नंतर त्याचे लहान लहान तुकडे करायचे आहेत. अशा प्रकारे मिरची कापून घेतल्यामुळे सर्व मीठ मसाला मिरचीला व्यवस्थित लागतो आणि लहान मिरचीचे तुकडे असतील तर आपल्याला पाहिजे तेवढेच आपण घेतो, नाहीतर जर मोठे तुकडे कापले असतील तर मग आपण जेवणामध्ये एवढी मोठी मिरची घेतली आणि आपल्याला नको असेल तर मग ती वाया जाते. अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता आपल्या सर्व मिरच्या कापून झाल्या आहेत. आता हे ताट मी पुन्हा पंख्याखाली अर्धा तास ठेवणार आहे, म्हणजे यामध्ये जो काही पाण्याचा अंश असेल तो नाहीसा होईल आणि आपले मिरचीचे लोणचे व्यवस्थित टिकेल. अर्ध्या तासानंतर मिरच्या छान कोरड्या झाल्या आहेत. या मिरच्यांवर 2 मोठे चमचे मीठ टाकून मिक्स करून घेऊया. आता मिक्सरला मसाल्यांची जाडसर केलेली भरड किंवा पावडर या मिरचींवर ओतूया. धने, बडीशेप, जिरे यांची केलेली पावडर ओतूया. त्यानंतर आपण मोहरी आणि मोहरीची डाळ जाडसर वाटून घेतली ती ओतूया. नंतर आपल्याला कलोंजीची केलेली पावडर यावर ओतायची आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण 2 महत्त्वाचे पदार्थ घेणार आहोत. या लोणच्यात टाकल्यामुळे लोणचे खराब होणार नाही. इथे मी 2 लिंबू घेतले आहेत. सुरुवातीला 1.5 लिंबू घेतले होते, नंतर मी पुन्हा अर्धा लिंबू घेतला आहे. या दोन्ही लिंबांचा रस काढून आपल्याला या मिरचीवर ओतायचा आहे. या लिंबातील सर्व बिया काढून टाकायच्या आहेत. आता आणखी एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे व्हिनेगर आपण यामध्ये टाकणार आहोत. व्हिनेगर टाकल्यामुळे आपले लोणचे 1 ते 1.5 वर्ष अजिबात खराब होत नाही. व्हिनेगर आपण इथे 3 चमचे घेणार आहोत. आता व्हिनेगर मिरचीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण थंड करून घेतलेले तेल यामध्ये थोडे थोडे टाकणार आहोत.
आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण लोणच्यासाठी जी कोणती काचेची बरणी घेणार आहोत ती अशा प्रकारे गॅस चालू करून आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. बरणीमध्ये जर कुठे ओलावा असेल तर तो देखील नाहीसा होईल आणि आपले लोणचे जास्त दिवस टिकण्यास मदत होईल. अजून एक म्हणजे इथे मी 50 ग्रॅम मिठाचा वापर केला आहे. आता बरणीमध्ये मिरचीचे लोणचे भरण्या अगोदर तळाला थोडे तेल ओतूया. त्यानंतर तयार केलेले मिरचीचे लोणचे यामध्ये अशा प्रकारे दाबून दाबून भरायचे आहे. 15 ते 20 दिवसात हे लोणचे छान मुरते. हे मिरचीचे लोणचे चवीला अप्रतिम लागते. तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे लोणचे बनविले तर नक्कीच तुमचे लोणचे देखील खूप छान बनून तयार होईल, अजिबात बुरशी लागणार नाही. लोणचे बरणीतून घेताना आपण जो चमचा वापरणार आहोत तो अगदी कोरडा असायला पाहिजे. आणि वरून थोडे तेल ओतायचे आहे. आणि बरणीला बाजूला लागलेला मसाला टिश्यू पेपरने पुसायचा आहे, म्हणजे लोणच्याला बुरशी लागणार नाही. नंतर आपल्याला झाकण लावून ही बरणी व्यवस्थित कोरड्याच ठिकाणी ठेवायची आहे. राहिलेले थोडेसे लोणचे होते ते मी वाटीमध्ये काढून घेतले आणि थोडंसं तेल राहिलं होतं ते वरून ओतलं. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.